नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज पुन्हा आलेली आहे देवनारला, devnar kattalkhanaच्या बाहेर जो मार्केट आहे ना, अ, महाकवी वामनदादा कर्डक मार्केट इथे. तर इथे बघा बकऱ्याचे जे जे पार्ट्स आहेत बकऱ्याचे ते सगळे मिळतात. आणि मेन म्हणजे इथं बकऱ्याचं मटण बघा किती स्वस्त आहे, फक्त पाचशे रुपये किलो. आणि आमच्या इथे आठशे रुपये किलो आहे. आणि बकरा पण बघा, साईज बघा बकऱ्याची किती मोठी आहे, है ना. लोकरे मटन शॉप. तर इथे बरेच असे मटणाचे शॉप आहेत, दोन तीन शॉप आहेत, तिथे पण आहे एक. तर त्यांच्या इथे सुद्धा तेच रेट आहे. आणि इथे इसे क्या कहते हैं?
कपूर है छह सौ रुपये किलो है.
कपूरा बकऱ्याचा. इसे गुर्दा तीन सौ रुपये किलो डझन.
गुर्दा तीन सौ रुपये डझन दो सौ रुपये और सौ रुपये किलो.
और ये क्या है ये?
खीरी खीरी
किरी किरी. आता बकऱ्याचे जे जे अ, आतमधले अवयव आहेत ते हे.
बकरी कहाँ से हो?
हां, तर हे बघा, मी घाटकोपर से हूँ. तर इथं बाहेरच्या साईडला बाहेर जे शो- छोटे छोटे शॉप आहेत ना, तर तिथे हे असे बकऱ्याचे पार्ट्स विकायला असतात. तर आता आतमध्ये आपण या वामनदादा कर्डक अ, मार्केटमध्ये जाऊया. तर तिथे इथे पण बघा एक छोटंसं शॉप आहे. आणि इथे
पचास का तीन वाटा.
दादा क्या है ये? तिल्ली है?
ये सब है, तिल्ली, कलेजी, गुर्दा मिक्स है सब.
अच्छा, कलेजी, तिल्ली, गुर्दा आणि हे सगळे पन्नास पन्नास रुपयाला.
पन्नासचे तीन वाटे.
पन्नासचे तीन वाटे आहेत.
पन्नासचे तीन, शंभरला सहा.
वा, बकऱ्याचे जे जे आपल्याला पाहिजे तेवढं सगळं आहे. आणि इथे बघा, आता इथे आहे जीभ, बकऱ्याची जीभ.
चाचा चलो.
हे मटन आहे, जीभ येणार.
हे मटण आहे काय?
हा, मुंडीचं मटन आहे.
मुंडीचं मटण आहे हे. हे जीभ आहे, हे सुद्धा मुंडीचं मटण.
हा, दोनशे रुपये किलो. हे सगळा मुंडीचा आहे.
वा, आणि या मुंड्या आहेत इथं, हे बघा मुंडी. आणि डोळे सुद्धा आहेत बकऱ्याचे.
हे बघा, बघून घ्या सगळा.
चला आता अजून आतमध्ये काय काय आहे ते बघूया.
बघा, ओसडी आहे, कालची आहे.
आणि ही मुंडी अशी का? इसका तो खाली हड्डी बच गया है. आले आले. इसका दादा, इसका तो खाली हड्डी बच गया, इसमें क्या निकलेगा?
कुछ नहीं, खाली हड्डी.
खाली हड्डी खाने का, हड्डी वाला मटन. अच्छा, तर इथं बघा बघ मुंड्या वगैरे इथं हा मुंड्यांचा मागच्या वेळेस पण आलेलो ना.
पायास दुकानावर पाय बसतो.
मुंडी आहे इकडे सुद्धा. हो येईल येईल, हो हो येईल येईल, नक्की येईल. आता संपलं होतं मार्केट, संपत आलेलं आहे, आहे ना?
लवकर यायचं ते.
लवकर यायला पाहिजे होतं ना शनिवारचं.
शनिवारी यायचं. शनिवारी.
नाही, आज झाला मूड, म्हटलं चला.
शुक्रवारी ना माल कमी होतो, तो चिकार मार्केट होतो.
हा हा, शनिवारचं संडेमुळे जास्त आदल्या दिवशी येतो.
शनिवारी.
अच्छा, जीप.
आणि त्या बकराला जीभ आहे.
बकऱ्याची जीप पण कशी आहे ती?
हे तीस रुपयाला एक आहे.
तीस रुपयाला एक, शंभरला चार देणार का?
देणार.
अच्छा, तर बघा शंभरला चार बकऱ्याच्या जीभ आहे तिथं.
ते बरी जीभ आहे.
आणि हे मुंडीचं मटण आहे ना?
हा, हे पन्नासला तीन आहे.
पन्नासला तीन वाटा.
हा, चार देणार, चार.
वा, जे मुंडी खाणारे असतील, मुंडी
चार देणार, चार देणार, चार.
मुंडी खाणारे खवय्ये जे असतील त्यांनी नक्की इथं या, कारण मुंडीचं मटण बऱ्याच प्रमाणात इथे आहे. आणि भेजा,
हा ना भाई.
भेजा कसा?
त्याच्या एकशे तीसला एक आहे.
एकशे तीसला. हा, मग
हा, आता माल नाही ना, त्या माल नाही इसलिए महाग आहे. आता उद्या माल नाही जास्ती होणार ना तर सस्ता मिळणार.
स्वस्त होणार. अच्छा, तर आमच्या इकडे बघा मुंडी आहे ना, मुंडी एक तीनशे रुपयाला मिळते. तर इथं कसं आहे, सगळे पार्ट्स वेगवेगळे आहेत आणि एकदम रिजनेबल भावामध्ये आहेत. तर आतला सुद्धा शॉप आपण मागे इथे एकदा आलेलो होतो हे दादांना आहे ना, हे वजडीचं शॉप आहे इकडे. इकडे सगळे वजडी आहेत.
घ्या ना वडी, वडी घ्या ना.
हां, वजडी कशी आहे?
हे दीडशे आणि शंभरला देते.
दीडशेला पण शंभरला देत आहेत. आता शॉप त्यांचा बंद व्हायचा टाईम आहे.
हे शंभर आले ऐंशी रुपये.
हां, आणि संपत आलेला आहे ना माल.
ते मोठी दोनशे आणि एकशे ऐंशी देते मोठे मोठे.
मोठी ही एकशे ऐंशीला आहे, दोनशे रुपये रेट आहे, पण एकशे ऐंशीला देत आहेत. खूप मोठी आहे बघा.
आता गणपती चालले ना, श्रावणामध्ये शंभरला देते.
हां हां, आता श्रावणमध्ये अजून स्वस्त होणार शंभरला.
शंभर शंभर आधी किंमत. हां
अरे वा, मग श्रावणमध्ये यायला पाहिजे. पहचाना पहचाना ना, पिछले बार भी आई
हाँ
दो दिन के बाद है ना बहन.
थी. दो दिन के बाद आ जाती हूँ वापिस. अभी श्रावण में आ जाऊंगी मैं एक बार. अभी आई थी खाली पैर लेने के लिए, तो बोली चलो सबसे अभी जाती हूँ.
हाँ, कोई बात नहीं भाई, कोई बात नहीं बहना.
हाँ,
देखो ये टू फिफ्टी वाली टू हंड्रेड में आएंगी.
कितना?
ये टू फिफ्टी का बिकता है क्या? होलसेल मार्केट है, टू हंड्रेड में आएंगी.
हाँ, टू हंड्रेड में आएगी.
आता हे कशी आपल्या बकरीची काळजी आहे तुम्हाला माहिती आहे.
हां हां, बकऱ्याची काळीज आहे त्याच्यात, खोपीस आहे, तिल्ली आहे, सगळं आहे ना त्यात.
आपण ही
एक आहे, एकच राहिलेला आहे.
झालं ना, ही बकरीची काळजी आहे तुम्हाला पण माहिती आहे.
हां,
आपण अडीचशेला उठते. आता तुमचं सबस्क्रायबर आणणार ना, आम्हाला सांगणार, आपण दोनशेला देणार त्यांना. आणि माल आपल्यापाशी ताजा फ्रेश भेटते.
म्हणजे माझं इथं जर ओळखीने कोण आलं तर त्यांना ते थोडंसं डिस्काउंट देणार असं बोलतायत.
जावेद भाऊ नाव सांगा फक्त.
जावेद भाऊ, आणि मागे पण मी सांगितलं जावेद भाऊच्या शॉपमध्ये, तर मागच्या वेळे व्हिडिओमध्ये सुद्धा जावेद भाईच्या शॉपचा मी नंबरसुद्धा दिलेला होता.
आता नंतर टाका nine one three six four zero four zero two three.
अच्छा, होम डिलिव्हरी पण करता?
Home delivery लगन सरा काय पण असले, हां हां पार्टी वार्टी काय पण असले तरी पाठवून देणार तुम्हाला.
अरे वा, अरे वा, चांगली चांगली स्कीम आहे मग. ठीक आहे, चालेल.
क्या रे करेगा?
चला आता मला पाय घ्यायचे खाली. अगली बार आ जाऊंगी तो श्रावण में पक्का आ जाऊंगी, सस्ता दे देना.
हाँ, आइए आइए, सस्ता सस्ता.
तर हे तर बघा, मुंडीचं जे मटण आहे ते मी टायगरसाठी खास घेते आता या दादाच्या शॉपमध्ये. म्हटलं चला टायगरला.
फरदीन केला शॉप आहे आपला.
हां, टायगरचं कसं आहे, टायगरला जास्त करून हड्डीवालाच मटण.
ते माणसं पण चालते, ते सूपसाठी आहे.
माणसंही खातात असं काही नाहीये हो, पण
हा, एक किलो ठेवा. हे जाबड मटण आहे आपल्याकडं, मुंडीचा भागचा मटण आहे जाबड.
हां अच्छा हां
ही दीडशे रुपये किलो आहे. हा, ही दीडशे रुपये किलो, एक किलो. और तुमच्या चॅनलच्या माध्यममध्ये आले तर दहा रुपये कमी, एकशे चाळीस रुपये घेणार.
वा.
हे जीभ आहे आमच्याकडं बारकी, हे पंचवीस रुपयाला एक, शंभरला चार आहे.
हां, अरे वा.
हा, अरे मोठी जीभ आहे, बकरे बडे बकरेची आहे.
हां हां
हे प पन्नास रुपयाला एक आहे.
हां.
ते आपल्याकडे ना आग पण आहे, दहा रुपयाची दहा.
डोळे सुद्धा आहेत बघा, डोळे मागे पण मी सांगितलेले डोळे सुद्धा खाल्ले जातात, बऱ्याच जणांना माहिती नाही.
हा, डोळ, हा, दहा, हा, दहा रुपये, दहा रुपयाची दहा. अरे हे भेजेवाली मुंडी आपल्याकडे अडीचशे रुपयाला आहे, बिगर मेंदूची आपल्या दीडशे रुपयाला आहे.
हां हो,
हा, आपली आपली दुकानचं नाव आहे फरदीन केना शॉप आहे आमचा.
सगळी शॉपिंग झालेली आहे, म्हणजे टायगरला घेतलेला आहे मी आता. तर आता बाहेर गेल्यावरती मला पाय घ्यायचे आहेत, ज्या मी पायासाठी खास करून आलेली पाय घेण्यासाठी. तर आता इथे बघा समोर पाय घ्यायचे आहेत. तर पायाची प्रत्येकाची म्हणजे प्राईस वेगवेगळी आहे. तर मी आता बघते जिथं स्वस्त म्हणजे कसं बार्गेनिंग करून मिळेल तसं मी घेते. आता घेतलेत मी एक डझन या शॉपमध्ये. लाईटीमुळे कसं व्हिडिओ व्यवस्थित येत नाही आणि हे जळतंय ना. तर आता संपत आलेत त्यांचे पाय सुद्धा. तर एक डझन ए ना जलने के बाद ये ज्यादा बड़ा हो जाता है शायद. हाँ, मैं वही सोच रही हूँ, इतना छोटा था ये बड़ा कैसा हो गया. बारा है ना पूरा?
हाँ
हा, तो आता का कापणार ते मस्तपैकी सगळे केस वगैरे जाळलीत आणि इथं ऑलरेडी केस कापूनच येतात.
बोलो भाई. ओ भाई,
ते बघा, म्हणजे त्यांची सगळी केस कापलेलीच असतात.
कॉले में आओ, बड़े में.
कसे साफ करतात काय माहिती, त्यांची काय ट्रिक आहे ती. आता त्यामधून नंतर ते मधून असं चिरा देऊन व्यवस्थित असे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पाय आहेत ना, आपल्याला स्किन सकट मिळतात, त्यांची स्किन सुद्धा असते. मोस्टली आपल्याला आपण जे दुकानात जातो ना बकऱ्यांचे आणायला, तर ती लोकं वरची स्किन काढून टाकतात आहे ना, तर ती स्किन आपल्याला खायला मिळत नाही, फक्त हड्डी असते उरलेली. तर इथे कसं आहे, स्किन पण मिळणार आहे ना, त्यामुळे थोडा रेट कधी कधी कमी जास्त असतं. रेटचा म्हणाल इथे ना तर कसं असतं, थंडीमध्ये रेट जास्त असतं, उन्हाळ्यात कमी असतं, पावसाळ्यात सुद्धा थोडासा वर खाली असा चढ उतार रेटचा होत असतो, असं आहे. तर इथे मी मटण घेते. रेट बघा, तो बकरा सोलून ठेवला इथे आता,
एक ही जगह में डाल दो, दो हिस्सा करना है.
फ्रेश असं ताजं मटण आहे. म्हटलं त्याला मटण पण घेऊया. वजडी बघा कशी अटकवले ना, एकदम व्हाईट व्हाईट पूर्ण सफेद.
चाचा आप मुझे कैसा दिख रहा है मालूम है? बुरा मत मानो, वो अली बाबा चालीस चोर देखा है आपने? <laughs> उसमें से अली बाबा आप दिख रहे हैं मुझे. वो काजल वाजल पूरा लगा के गले में वो माला भी पहना है अपने. <laughs> जरा मुंह उठा के दिखे, हंस रहे.
पीस मारे इसको, इसको पीस मारते रहे।
<laughs> बुरा नहीं ना मान रहे? नहीं ना, जो है वो बोल दी मैं. अच्छा है ना, अली बाबा दिख रहे हैं.
अरे मेरी माँ मेरी, तू इतना बड़ा मर्तबा दे रही है उसको कि उसको तो कई फिल्मों में बताया गया है।
<laughs> और भाई आपने इतना सस्ता रेट क्यों रखा है?
ये होलसेल भाव है भाई.
होलसेल है
होलसेल है इसीलिए. अच्छा हां, जर इथे देवनारला कसं आहे, होलसेल सगळं मिळतं ना, त्यामुळे त्यांचा रेट इतका कमी आहे. आणि आपल्या तिकडे बघा प्रत्येकाच्या इथे आठशे साडेसातशे, आता आमच्या इथे तरी आठशे रुपये रेट आहे, पण इथे आहे ना पाचशे रुपये, म्हणजे किती डिफरन्स, अगदी तीनशे रुपयाचा डिफरन्स आहे ना. खूप असं हे चांगलं आणि चांगलं फ्रेश ताजं मटण तुम्ही पाहू शकता. हे बघा एकदम रसरशीत, जरा सुद्धा असं मटण सुकलेलं नाही किंवा ड्राय नाही आहे पूर्ण.
इसका पीस पैसा नहीं लिया है ना, पीस मारते रहे इसका.
फायनली गाडीमध्ये बसले आता आणि आता घरी निघते. वेळ खूपच होत चाललाय, मगाशी पण तुम्हाला जायचा वेळ खूप होत चाललेला आहे. आणि आता घरी जाऊन मला जेवण बनवायचं आहे, तर बरंच असं मी इथे घेतलं. इथं आले की मी प्र म्हणजे जास्त जास्त घेऊनच जाण्याचा प्रयत्न करते, कारण इथं सगळं रिजनेबल आणि कसं होलसेल भाव आहे बकऱ्यांचं, कारण इथं कत्तलखानाच आहे मेन म्हणजे त्यांचा बकऱ्याचा, त्यामुळे आलंय तर मग लुटो असं असतंय. आपण जसं कपड्यांचं कसं शॉपिंग करायला गेलं की तसं खाण्याच्या बाबतीत सुद्धा मी हयगय करत नाही, जे पाहिजे ते मनसोक्तपणे खायचं, जीवन एकदाच आहे असं आहे. तर राज मजा आली ना?
हाँ.
<laughs> तर चला आता घरी गेल्यावरती माझा टायगर काय करतोय ते बघूया. आणि बराच वेळ झाला, एक दोन ते तीन तास झाले आम्ही बाहेरच फिरतोय, त्यामुळे टायगर आता माझा हिरासला असेल, शोधत असेल मला इकडे तिकडे. घरी गेल्यावर बघूया आता टायगरची रिॲक्शन. घरी आले चालले म्हणजे, आणि आता टायगर काय करतोय बघूया. बाबल्या माझा वाटच बघत बसला असेल हा, खिडकीतच आहे का कुठे आहे काय माहिती, तेच का घरात.
<laughs> बोलतो असं तुझं चालू झालं. काय कॅमेरा घेऊन?
अरे माझ्या बाबल्या,
अरे बापरे, चालूच आहे काय?
अरे माझ्या बाबल्या, खाऊ आणलं तुला, खाऊ आणलंय, खाऊ आणलंय, चला चला चला.
आवाज गेला असेल आमचा.
अरे माझ्या बाबल्या,
किती हे करत होता, खिडकीत जाऊन किती वेळ थांबला होता?
खिडकीत वाट बघत होती तू माझी, तू खिडकीत वाट बघत होती. मी तुला खाऊ आणाय गेलेला, मी तुला बोलले मी तुला खाऊ आणते म्हणून. हे बघ किती खाऊ आणलं तुला, हे बघ, हे बघ, हे बघ तुला किती खाऊ आणलं बघ. मग ह्याच्यात पण आणलं, हे बघ, हे बघ सगळं खावा आणली तुला.
पाया का पाया.
हा तागुलीला मस्त मस्त है ना. मग तर अशा रीतीने आमचा सगळा आमची सगळी शॉपिंग झालेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.